अखिल भारतीय कुणबी समाज बहुउद्देशीय मंडळ अकोला जिल्हा व कुणबी समाज बांधव अकोला जिल्हातर्फे नवनियुक्त महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आकाशदादा फुंडकर यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन शुभेच्छा देऊन फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोषात पेढे वाटून आनंद व्यक्त केला. कुणबी समाज बांधव अकोला जिल्हा व अखिल भारतीय कुणबी समाज बहुउद्देशीय मंडळ अकोला जिल्हा तर्फे जिल्हाध्यक्ष अनिल श्रीधरराव गवंडे, प्राध्यापक सदाशिव शेळके, किशोर मोरोकार, डॉक्टर गजानन वाघोडे, अभिषेक गावंडे, नितीन मेतकर, महादेव कौसल, रामेश्वर बदरके, देवानंद नागले, देविदास पोटे, सचिन कोकाटे, रामेश्वर कवडकार, प्रशांत लोथे, सुरेश धोटे, जयंत फाटे, विनोद राऊत, दिनेश फाटे, परवीन पानपते, विठ्ठल धोटे, शंकरराव दुधांडे, राजू घोगे, राजेंद्र थारकर, राजेंद्रजी साबळे, अजय टापरे, प्रमोद ठाकरे, प्रतीक तायडे, देवानंद कोरडे, सुजय ढोरे, आशिष शेळके, शुभम इसापुरे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते.